मी त्यामध्ये ऐका मी त्याच्यामध्ये कधीच सांगितलं नाही कर्ज माफी करणार नाही असं सरकार कधीच बोललेलं नाही आपल्याला एक बार तुला ऐक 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 माझा तरी त्यामध्ये आता शेतकरी बांधवांनो बांधवांजाओ आता हे जे नैसर्गिक संकट आलं त्यामध्ये तुम्हाला पुन्हा उभं करायला बत्तीस हजार कोटी रुपये बत्तीस हजार कोटी रुपये लागले आता ही व्यक्ती जे सांगते पाठीमागच्या काळामध्ये एकदा कर्जमाफी झाली देशामध्ये ती एकाहत्तर हजार कोटीची झाली त्याच्यानंतर देवेंद्रजींनी कर्जमाफी केली ती पण काही हजार कोटीची झाली त्याच्यानंतर मधी आम्ही सरकारमध्ये असताना एकदा कर्जमाफी तिसरी झाली ती पण कर्जमाफी काही हजार कोटीची झाली मागच्या लोकसभा सब विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीनं जाहीरनाम्यामध्ये ते जाहीर केलेलं होतं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं आम्ही त्याच्यापासून बाजूला गेलो नाही त्या संदर्भामध्ये योग्य वेळी आता कर्जमाफी करायची का बत्तीस हजार कोटीच सगळ्यांना मदत करायची हा प्रश्न आला त्यामुळं पहिल्यांदा बत्तीस हजार कोटी कारण काही शेतकरी असे होते की त्यांनी कर्जच काढलेलं नव्हतं आत्ता जो पाऊस पडला किंवा माझ्या नांदेडमध्ये एवढं मोठं पाणी आलं किंवा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात पाणी आलं त्या शेतकऱ्यांना पण मदत करणं कारण तो जिराज भागातला शेतकरी होता त्याची सर्वस्व जमीन पावसावर अवलंबून असते तो वापशावर पेरून टाकतो तो कर्जही काढत नाही अशा पद्धतीची परिस्थिती होती आणि मी आज पण पुन्हा तुम्हाला सांगतो शिरीज बाबूच्या आणि बाकीच्या सगळ्या मान्यवरांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं या संदर्भामध्ये त्यापासून शासन बाजूला गेलेलं नाही मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं की आम्ही ती देणार आहोत परंतु हे सगळं करत असताना मित्रांनो आपल्याला मी तुम्हाला सांगतो इथं लाडक्या बहिणी बसल्यात लाडक्या बहिणींना पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला त्यांच्या दर महिन्याला दीड हजार रुपयाप्रमाणे द्यावे लागतात किती पंचेचाळीस हजार कोटी इथं लाडके भाऊ बसलेत तीन हॉस्पॉवर पाच हॉस्पॉ साडेसात ऑस्पॉवर तीन प्रकारच्या मोटारींची बिलं आता तुम्हाला येत नाही येतात का नाहीये त्याच्याकरता राज्य सरकारला राज्य सरकारकडनं तुम्ही वापरलेल्या करता महावितरण कंपनीला बावीस तेवीस ला हजार कोटी रुपये भराव लागतात तुमचं लाईट बिल माफ केलं म्हणजे तुम्हाला माफ केलंय परंतु ती कंपनी महावितरण तिला पैसे द्यावे लागतात ती राज्य सरकारच्या तिजोरीतनं जात शेवटी राज्य सरकारला आठ लाख कोटीचं बजेट आहे चार लाख कोटी रुपये पगार पेन्शन ह्याच्यात जातात पंचेचाळीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणींना शब्द दिलाय तिथं जातात वीस बावीस हजार कोटी रुपये तेवीस हजार कोटी रुपये माझ्या लाडक्या भावांच्या वीज माफीच्या करता जातात त्याच्यातून संजय गांधी निराधा पूर्वीच्या काळात मला आठवत आहे मी तेव्हा राजकारणात नव्हतो जुन्या लोकांना आठवत असेल ही अंतोले साहेबांनी योजना आणलेली महिन्याला साठ रुपये मिळायचे किती साठ रुपये आता आम्ही महिन्याला दीड हजार रुपये देतोय हाही वर्ग खूप मोठा आहे त्याला काही हजार कोटी रुपये जातात दिव्यांग त्यांना दीडच्या ऐवजी अडीच हजार रुपये केले त्याला काही हजार कोटी रुपये जातात त्याचबरोबर श्रावण बाळ योजना त्याला काही हजार कोटी रुपये जातात मी पण साहेब शेतकरी बांधवांना मी पण शेतकरीच आहे ना माझी पण शेती आहे आजोबांच्या पासून आहे पण जो आजोबा माझे वडील मी आता माझी पुढची पिढी करेल चार चार पिढ्या आम्ही पण शेती करतोय तुम्ही पण अनेक जण शेती करता त्याच्यामुळं हे जे काही आहे ठीक आहे त्यांचा तो अधिकार आहे त्याच्याबद्दल मी काही म्हणणार नाही शेवटी मागणी करणं त्यांचं काम आहे पण एकंदरीत हा सगळा डोलारा ज्या आपण सांभाळतो त्यावेळेस काही गोष्टी या थोड्याशा सबुरीने घ्यायच्या असतात त्या आम्ही नाही म्हटलेलं नाही मी पुन्हा तुम्हाला सांगतो परंतु हा सगळा एकंदरीत जबाबदारी ही महायुतीच्या सरकारने उचललेली आहे आणि एकंदरीत त्याच्यावर कमिटी पण नेमलेली आहे परवाच माझ्याकडे फाईल आलेली होती की बाबा कशा पद्धतीनं त्या कमिटीचा अहवाल आल्यानंतर काय त्याच्यातून कशा पद्धतीची ती कर्जमाफी द्यायची अशा प्रकारची तज्ज्ञ लोकांची कमिटी पण नेमली गेलेली आहे ह्याची पण आठवण मी आज आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं करून देतो एबीपी मासा उघडा डोळे बघा नीट